कसं आहे माहिती आहे का, आपल्याला साधं कुठं नुसतं फिरायला जरी जायचं म्हणलं ना तर आपण भले बॅग भरून कपडे सोबत घेतो, सकाळी कोणचे, दुपारी कोणते आणि संध्याकाळी कोणते, अशा पद्धतीचे कपडे आपण सोबत घेऊन फिरतो, जेणेकरून आपल्याला तिथं जे लोक पाहणार आहेत यांनासुद्धा चांगलं वाटलं पाहिजे, म्हणून अशा पद्धतीची तयारी आपण करतो. पण मात्र जर हेच तुम्हाला एखाद्या चित्रपटामध्ये, मालिकामध्ये, सिरियलमध्ये काम करायचं असेल तर मग तर बघायचंच काम नाही. अनेक जण चांगले चांगले भारी भारीतले कपडे घालून त्या ठिकाणी जातील, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला लाखो लोक बघणार आहेत. त्यामुळं किती मेकअप करायचं आणि कसे कपडे घालायचे याचा विचार न केलेलाच बरा. त्याची तयारी कोण कशा पद्धतीनं करतंय हे काही वेगळं सांगायची गरज नाही. साधं आपण लग्नाचं जरी उदाहरण घेतलं तर लग्नामध्ये सुद्धा लोक भारी भारीचे कशा पद्धतीचे कपडे घालतात, कारण की लोक आपल्याकडं पाहतील आणि त्यांचा दृष्टिकोन बदलेल असा त्यामागचा उद्देश असतो, असं काही जणांना वाटतं. आणि जर आपण पाहिलं तर सध्या एक रियालिटी शो चालू आहे आणि तो म्हणजे बिग बॉस मराठी. मग बिग बॉस मराठीमध्ये जर कोणाला जाण्याची संधी मिळाली तर तो माणूस कसा मागं पुढं बघेल आणि त्या घरामध्ये जाण्यासाठी काय काय तयारी करेल, कारण की त्या घरामध्ये गेलेले जे कलाकार आहेत, सदस्य आहेत, त्यांनी त्याची तयारी 2-2 महिन्यापूर्वी केलेली होती आणि त्यांचे 4-4 5-5 बॅगा भरून कपडे त्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये नेले होते. कारण की सकाळ, दुपार, संध्याकाळ कोणते कपडे घालायचे, काय करायचं, कसं राहायचं हे त्यांनी अगदी त्यांचं शेड्यूल त्या पद्धतीनं ठरवलेलं आहे. कारण की लाखो करोडो लोक हा कार्यक्रम पाहत असतात, सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर असतात, म्हणून त्यांना वाटतं आपण सुद्धा चांगलं दिसलं पाहिजे आणि आपण सुद्धा चांगलं राहिलं पाहिजे. पण मात्र या घरामध्ये सहभागी झालेला एक कलाकार आहे आणि त्याचं नाव आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला काहीही घेणं देणं नाही, तो कसा दिसतो, कसा बोलतो आणि कसा राहतो. जेव्हा तो बिग बॉसच्या घरामध्ये सहभागी झाला तेव्हा फक्त घरून त्यानं 2 टी शर्ट आणि तुटलेली चप्पल घेऊन बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री केली होती, असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. नाहीतर अनेकांना उत्सुकता असते की आपण कोणत्या घरामध्ये जातोय, काय करतोय, संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला बघणार आहे. पण मात्र कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता, लोक काय म्हणतील याचा विचार न करता सूरज चव्हाणकडे जे आहे तेच घेऊन तो बिग बॉसच्या घरामध्ये गेला. उगाच लोकाला दाखवण्यासाठी त्यानं सोंग आणलं नाही किंवा इकडून तिकडून लोकांना मागून कपडे आणले नाही, कारण की त्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार त्याला जेवढं शक्य आहे तेवढंच घेऊन तो या बिग बॉसच्या घरामध्ये आला. आणि त्याच्याकडं काय होतं तर 2 टी शर्ट आणि एक तुटलेली चप्पल.
जे होतं ते घेऊन बिग बॉसच्या घरामध्ये आला आणि इथून पुढची जबाबदारी आता लोकांचीच होती की त्याला नेमकं या बिग बॉसच्या घरामध्ये काय कसं पाहायचं आणि कसं ठेवायचं म्हणून. म्हणून कुठंतरी ज्या फॅशन डिझायनर आहेत सुमय्या पठाण यांनाच सूरज चव्हाणची काळजी वाटू लागली आणि म्हणून त्यांनी सूरज चव्हाणसाठी काही डिझायनर कपडे सूरज चव्हाणसाठी गिफ्ट केले आणि बिग बॉसच्या घरामध्ये दिले. जर आज तुम्ही पाहिलं तर भाऊच्या धक्क्यावर सूरज चव्हाण ज्या पद्धतीनं ब्लेजर घालून किंवा ड्रेस घालून तुम्हाला दिसतो तो ते ड्रेस ते कपडे सुमय्या पठाण यांनी दिलेले असतात, सूरज चव्हाणसाठी तयार केलेले असतात आणि विशेष म्हणजे ते त्या कपडे वापससुद्धा घेत नाहीत. म्हणजे इतर कलाकारांना जे डिझायनर त्यांना कपडे पाठवत असतात त्याचे काही चार्जेस लावतात, पण मात्र सूरज चव्हाणला पाठवलेले दिलेले जे कपडे आहेत ते त्यालाच ठेवले जातात, त्याच्याकडून वापस घेतले जात नाहीत, कारण की त्याची परिस्थितीच त्या पद्धतीची आहे. जेव्हा तो बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचला तेव्हा बिग बॉसकडून सूरज चव्हाणला एक चप्पल आणि बूटसुद्धा दिला गेला आणि त्याची जी तुटलेली चप्पल होती ती बिग बॉसच्या घरामध्ये एका ठिकाणी अजूनही ठेवलेली आहे. अत्यंत साधारण घरातून गरीब कुटुंबातून पुढं आलेला सूरज चव्हाण आहे. बिग बॉसचा खेळ त्याला जरी खेळ कळत नसला तरीसुद्धा त्या घरामधले माणसं त्याला कळालेले आहेत असं सुद्धा आत्तापर्यंत अनेकांनी सांगितलेलं आहे. बरेच जण म्हणतात की सूरज चव्हाणला गेम खेळत नाही, गेम कळत नाही, ते काही व्यवस्थित खेळत नाही, म्हणून त्याचं काही जणांनी नॉमिनेशनसुद्धा केलेलं आहे. बरं ठीक आहे, जरी सूरज चव्हाणला गेम कळत नाही, ज्यांना गेम कळतो ते नेमके काय दिवे लावतात. आता निक्की तांबोळीला गेम कळतो, अरबाजला गेम कळतो, वैभवला गेम कळतो, सगळ्यांना गेम कळतो, मग ते काय दिवे लावतात? ज्या पद्धतीने निक्की तांबोळी घरामध्ये सगळ्यात जास्त धिंगाणा घालते, भांडणं करते, तिच्या प्रश्नाला उत्तर देऊन तिच्या मागं मागं फिरण्याचं काम कोण करतं? मग जर गेम खेळतो तर मग असं त्या घरामध्ये खेळत असतात का? ज्या पद्धतीनं अरबाज निक्कीच्या तालावर नाचतो याला गेम कळणं म्हणतात का? ज्या पद्धतीनं वैभवकडं सगळ्या काही गोष्ट असूनसुद्धा फक्त अरबाजच्या म्हणण्यावर तो निक्कीला काही म्हणत नाही, याला गेम कळणं म्हणतात का? मग याच्यापेक्षा सूरजला गेम न कळालेलाच बरा, कारण की किमान त्याला त्याला जे वाटतं ते तरी तो या घरामध्ये करतोय असंच आपला एकंदरीत या ठिकाणी वाटतंय. सूरज चव्हाणबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.